नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे स्वामींची पुण्यतिथी. स्वामींची पुण्यतिथी असल्यामुळे आपण स्वामींच्या प्रकट दिनाला पण काही सेवा उपाय करतच असतो. पण ज्यांना स्वामींच्या प्रकट दिनाला काही सेवा उपाय करणं झालं नसेल तर त्यांनी मग काय करायचं आहे, आपली एखादी कोणती कठीण इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी किंवा स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी एक नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच जणांनी श्री स्वामींची पुण्यतिथी येत आहे, त्यामुळे मग स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण चालू केलं असेल किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण चालू केलं असेल, कोणी तारक मंत्राची सेवा किंवा कोणी श्री स्वामी समर्थ नामाचा जप चालू केला असेल किंवा मग स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला आपल्याला कुठलंच बंधन नसतं, त्यामुळे मग बऱ्याच जणांनी स्वामींचं लिखित नामस्मरण चालू केलं असेल. कारण की काय होतं, ज्यांना स्वामींचं नामस्मरण करायचं आहे तर मग त्यावेळेस त्यांनी काय केलं असेल, तर म्हणजेच की लिखित नामस्मरण का केलं असेल. आता लिखित नामस्मरण करण्यासाठी त्यावेळेस सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तरीही आपण हे नामस्मरण करू शकतो. त्यासाठी आपल्याला देवघरापुढेच बसावे लागेल तर असं नाही, आपल्याला एक वही घेऊन स्वामींचं लिखित नामस्मरण मग आपण करू शकतो. कारण की हे नामस्मरण करत असताना कुठेही गेलात किंवा कोणतीही अडचण असेल तर त्यावेळेस मग आपल्याला ही सेवा करता येते. आता काय होतं की आपल्या मनामध्ये सतत आपण ज्यावेळेस स्वामींपुढे बसतो, जपमाळ घेऊन नामस्मरण करत असतो, तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये सतत चांगले किंवा वाईट विचार येत असतात. पण आपण ज्यावेळेस स्वामींचं लिखित नामस्मरण करतो त्यावेळेस मग आपलं मन स्थिर राहतं आणि मग आपण ज्यावेळेस नामस्मरण करण्यासाठी चालू करतो त्यावेळेस आपलं मन विचलित होत नाही आणि स्वामींची जी सेवा आहे तर ही सेवा मग आपल्याकडून स्वामींची प्रभावी सेवा ठरते. आणि मग ज्यांना कुठली सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी स्वामींच्या एक नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आवर्जून तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा मग भगव्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. आणि जर तुम्हाला जर मासिक धर्म आणि सुतक जर असेल तर मग त्यावेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही नंतर एखादा गुरुवार वगैरे असेल तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजेच की जो पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे आणि मग तो नारळ घेतल्यानंतर लाल धागा घ्यायचा आहे, जो की आपण कलावाचा धागा त्याला म्हणत असतात, तो धागा आपल्याला घ्यायचा आहे. आणि मग 3 पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत आणि 3 अगरबत्ती घ्यायची आहे. तर म्हणजेच की आपण 3 वस्तू का घ्यायच्या आहेत, कारण की ब्रह्मा विष्णू महेश म्हणून आपल्याला 3 अगरबत्ती आणि 3 पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. आणि जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर असेल किंवा मठ असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे. जाताना आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि मग त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, आता कोणत्याही मंदिरामध्ये म्हणा किंवा मठामध्ये औदुंबराचं वृक्ष हे असतंच. तर मग औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात श्री गुरुदेव दत्त यांचा वास असतो, त्यामुळे अगोदर आपल्याला औदुंबराच्या पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर हा जो नारळ आहे तर त्या नारळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, औदुंबराला आपण जे पाणी घेऊन गेलं आहे तर ते पाणी आपल्याला औदुंबराला अर्पण करायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तिथे एक आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे जात असताना घरूनच आपल्याला ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायच्या आहेत, कारण की साक्षात दत्तनिवास म्हणून औदुंबराचं पवित्र वृक्ष म्हणून मानलं जातं. आणि औदुंबराच्या वृक्षाचे जर आपण दर्शन केल्याने आपण किंवा दररोज पूजा केल्याने आपल्या मनोकामना म्हणा किंवा आपली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा दत्त महाराज नक्की पूर्ण करतात. आपण जर दररोज औदुंबराच्या वृक्षाच्या प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्यामध्ये आपत्ती प्राप्त होते आणि आपल्याला जे पण काही इच्छित फलप्राप्ती असेल तर ती फलप्राप्ती होते. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तो जो तुपाचा दिवा आहे तर तो तुपाचा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे आणि नारळ घ्यायचा आहे. आपण जो नारळ घेतला आहे तर तो नारळ जो घेतला त्या नारळाला आपल्याला लाल रंगाचा जो धागा आहे तर तो धागा आपल्याला 3 वेळा गुंडाळायचा आहे. म्हणजे ह्या गोष्टीचे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. 3 पिवळ्या रंगाची फुलं, 3 अगरबत्ती आणि जो लाल रंगाचा धागा घेतला आहे तो नारळाला आपल्याला 3 वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यावरती आपल्याला खडीसाखर ठेवायची आहे. आणि मग आपण जी 3 पिवळी फुलं घेऊन गेले आहे तर ती 3 पिवळी फुलं आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. आणि औदुंबर वृक्ष जे आहे तर त्या औदुंबर वृक्षाला आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालणार आहे त्यावेळेस नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. प्रदक्षिणा घालत असताना मध्येच थांबायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही, कारण की आपण काही सेवा उपाय करत असताना मग त्या खंडित पडू नये म्हणून आपल्याला ह्या सेवा उपाय करत असताना मध्येच थांबायचं नसतं. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे तर ती औदुंबराच्या खोडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे. तर घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मग आपल्या घरामध्ये एखाद्या मुला मुलींचे विवाह जुळून होत नाही येत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल मग तुमची इच्छा सांगायची आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की स्वामी महाराजांचं असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि मग त्यांना आपली जी पण काही इच्छा आहे, जे आपण झाडाजवळ म्हणजेच की औदुंबराच्या वृक्षाजवळ जी इच्छा सांगितली आहे तीच इच्छा मग स्वामी महाराजांना आपली इच्छा सांगायचं आहे आणि तिथे बसायचं आहे. तिथे बसून आपल्याला श्री स्वामी समर्थ असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा पण 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच महिला म्हणा किंवा ताई दादा जिथे मठ वगैरे केंद्र असेल तर तिथे गुरुचरित्राचं पारायणासाठी सप्ताह चालू असेल तर त्यावेळेस मग त्यांनी पारायण चालू केलं असेल तर त्यांना हा उपाय करणं शक्य होत नसेल तर हरकत नाही. तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही मग पुढील एखादा जो गुरुवार येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. कारण की आपण ज्यावेळेस 7 दिवस ज्या स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवा वगैरे करतो त्यामध्ये आपल्याला फळ प्राप्त होतं, म्हणून हा वेगळा उपाय तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तिथून मग घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कोणाच्या घरी वगैरे जायचं नाही. कारण की काय होतं की आपण कोणत्याही सेवा उपाय करत असताना मध्येच थांबतो, त्यामुळे मग आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा जो उपाय आहे तर ताई, दादा, आजी, आजोबा कोणीही करू शकतं. मोठी बहीण म्हणा किंवा ताई. तर ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्याच महिलांनी हा उपाय करायचा आहे. आणि घरामध्ये जर सुतक वगैरे असेल तर हा उपाय घरातील कोणत्याच व्यक्तीला मग करता येणार नाही. जर तुम्हाला हा उपाय करायचाच असेल तर तुम्ही नंतर एखादा गुरुवार आला असेल तर त्या गुरुवारी पण हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्यावरती स्वामी महाराजांची कृपा कायम राहते आणि आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. आणि आपल्याकडून जर कोणत्याच सेवा किंवा कोणताच उपाय करणं आपल्याला शक्य झालं नसेल तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर हा मंत्र मग तुम्हाला म्हणायचा असेल किंवा मंत्राचा जप करायचा असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर त्यावेळेस मग आपल्याकडे जपमाळ नसेल आणि आपल्याला सेवा करायची आहे तर त्या महिलांनी, त्या दादांनी मग काय करायचं आहे, मोबाईलवरती लावून पण तुम्ही स्वामी नामाचा आजच्या दिवशी आवर्जून जप करू शकता. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे आणि ही जी सेवा आहे तर स्वामी महाराजांची आपल्यावरती कृपा राहावी म्हणून ही पण सेवा आवर्जून करायची आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.